लोकसभेत कुठेही अपक्ष उमेदवार देणार नाही मनोज जरांगे-पाटील. इचलकरंजीत क्षुल्लक कारणावरून तरुणाचा गळा चिरून खून, दोघांना अटक. अबंड उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारीसह कर्मचारी रंगेहात लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात. लोणावळ्यात पोलिसांची कारवाई खाजगी बंगल्यातून पाच महिलांसह अठरा जणांना केली अटक. अनैसर्गिक कृत्य करण्यास विरोध बारा वर्षीय मुलाची हत्या शीळ डायघरमध्ये दोन अटक. सोलापूर सांगोला तालुक्यातील आलेगाव येथे वीज पडून दोन गायी ठार. गावठी पिस्तूल राऊंडसह लोखंडी वाघनख्या जप्त, पंढरपूर पोलिसांची कारवाई. सोलापूर ढोकरी येथे अवैध वाळूवर कारवाई सहासष्ट लाखांचा मुद्देमाल जप्त, तिघांना अटक. सोलापूर अधीक्षकांची कारवाई दोन टोळ्यांना मोक्का, चौघे स्थानबद्ध, तर एकसष्ट जणांना हद्दपार. आणि मंगळवेढा तालुक्यातील चौघांना चार जिल्ह्यातून हद्दपार, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कारवाई.